सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी धामणगाव रेल्वे येथील तहसील खनिज पथकाच्या गस्ती दरम्यान मौजा धामणगाव रेल्वे हद्दीत दोन ट्रक एम एच सत्तावीस डी टी एकावन्न सहासष्ट व एम एच सत्तावीस डी टी पंच्याण्णव पंच्याण्णव अवैधरित्या रेती वाहतूक करताना आढळले. ट्रक चालक ज्ञानेश्वर थोराट व वरघट यांच्याकडे रेती वाहतुकीचा कोणताही परवाना नसल्याचे आढळून आले. दोन्ही ट्रक चालक आशिष कदम राहणार अमरावती व संजय वैद्य राहणार शिवनी तहसील नांदगाव खंडेश्वर यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील बामर्डा रेती घाटातून रेती आणल्याचे सांगितले. प्रत्येक ट्रकमध्ये सुमारे दहा ब्रस रेती आढळली असून ती शिवनी रसुलापूर येथे नेत होते. संपूर्ण रेती व ट्रक जप्त करून तहसील कार्यालयात जमा करण्यात आले. ही कारवाई उपविभागीय अधिकारी तेजश्री कोरे व तहसीलदार अभय घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली मंडल अधिकारी विजय वानखेडे आणि महसूल पथकाने केली. maharashtra TV twenty four करिता सचिन करडे, अमरावती.